मित्रांनो, जरांगे पाटील यांनी आव्हान केलं होतं. कोणाला आव्हान केलं होतं? देवेंद्र फडणवीस यांना. मी सागर बंगल्यावर येतोय, गोळ्या झाडा मला, गोळ्या झाडा. पण ते नाही पोचलेत, तर त्यांचे समर्थक पोचलेत. कोण? शरदचंद्रजी पवार. आता तुम्ही म्हणाल यांना समर्थक का असं म्हणताय? कारण ते म्हणतायत मी त्यांचं समर्थन करतोय. कशासाठी? तर जे ते करतायत मराठा आरक्षणासाठी जे काय त्यांनी प्रयत्न करतायत त्याचं मी समर्थन करतोय आणि त्याच्यासाठी मी त्यांना भेटायला गेलो होतो. म्हणजे ते समर्थक झालेत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, एक आता बातमी आहे ना, ती चर्चेत आहे. ती कुठली बातमी आहे? तर शरदचंद्रजी पवार हे सागर बंगल्यावर गेले. आता सागर बंगल्यावर कोण आहेत? तर विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हा त्यांचा शासकीय बंगला आहे. हा त्यांचा शासकीय बंगला आहे आणि ह्या बंगल्यावरती शरदचंद्रजी पवार आपल्या कन्येसह गेलेत आणि ते सुद्धा भोजनाला, रात्रीच्या वेळी रात्रीचं भोजन करण्यासाठी गेले. अशी काय वेळ आली त्यांच्यावरती की ते देवेंद्र फडणवीस यांच्या घरी या सागर बंगल्यावरती भोजन करायला गेलेत. भोजनाची काय अडचण आली का त्यांना? जेवणासंदर्भात काय अडचण आली का? मित्रांनो, तसं काही नाही आहे. तर वेळ अशी आली त्यांच्यावरती, आता बारामतीमधून अजितदादा पवार यांनी आपल्या पत्नीला उमेदवारी जाहीर केली. थोडक्यात जाहीरच केली आहे ती, कारण ते प्रचाराला लागले त्यांच्या पत्नी सुवेद त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या प्रचाराला लागल्या आहेत. आता त्याच बारामतीच्या लोकसभेमधून शरदचंद्रजी पवार यांची कन्या विद्यमान खासदार आहेत. ते आता परत त्याच मतदारसंघातून परत आपल्या खासदारकीची निवडणूक लढवण्याच्या स्थितीमध्ये आहेत, मनस्थितीमध्ये आहेत. आणि अशा असताना आता दोन पवार, दोन पवार म्हणजे कोण? अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार यांचे ते पुतणे आहेत अजितदादा पवार, आणि अजितदादा पवार यांचे शरददादा पवार हे चुलते आहेत, काका आहेत. आता प्रश्न निर्माण झाला आहे, कोणाची ताकद, कोणाची ताकद आहे तिथे बारामतीमध्ये? जर ही ताकद अजितदादा पवार यांच्या बाजूने गेली तर असलेलं नसलेलं जे राजकीय भवितव्य आहे कोणाचं, शरद पवारांचं, ते संपुष्टात येईल. जे काय मान्यता आहे, जे काय इज्जत आहे, ही सगळी नेस्तानाबूत होईल. कन्या तिथून जिंकून येईल की नाही हे इतकं महत्त्वाचं नाही आहे. त्या हरल्या, त्या जर हरल्यात, त्यांचा जर पराजय झाला तर शरदचंद्रजी पवार यांचा पराजय होणार आहे, सुप्रिया सुळे यांचा पराजय होणार नाही. कारण सुप्रिया सुळे यांचं जे भवितव्य आहे ना, हे फक्त शरदचंद्रजी पवार यांच्या जीवावरचं होतं, म्हणजे थोडक्यात बांडगुळाप्रमाणे. कारण शरदचंद्रजी पवार हे वटवृक्ष आहेत. कारण शरदचंद्रजी पवार हे कोण आहेत? वटवृक्ष. म्हणून ते चिन्ह मागत होते, वटवृक्षाचं चिन्ह आम्हाला द्या. कोणाकडे? निवडणूक आयोगाकडे. पण मिळालं नाही त्यांना, तुतारी मिळाली. मग त्यांनी तुतारी वाजवली, तुतारीच वाजवत आहेत आजपर्यंत. त्यांना योग्य चिन्ह मिळालं, त्यांनी तुतारी वाजवली. रणशिंग नव्हे, फक्त तुतारी वाजवली. रणशिंग म्हणून त्यांनी ती तुतारी वापरली नाही कधीच. ती तुतारी फक्त वाजवण्यासाठी, एक वाद्य म्हणून. कारण त्याच्यातनं सूर जो निघतो तो काय गगनभेदी त्यांनी काढला नाही, पण आवाज काढले त्यांनी इतरांच्या आयुष्यात त्या तुतारीने, आणि योग्य ते चिन्ह त्यांना मिळालेलं आहे. वटवृक्ष नाकारलेलं आहे. अशा वटवृक्ष असलेले शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्या जीवावरती राजकारण करणारे, म्हणजे बांडगुळाप्रमाणे राजकारण करणारे त्या सुप्रिया सुळे, एवढंच त्यांचं राजकीय भवितव्य आहे, भविष्य आहे किंवा त्यांचं वास्तव आहे. अन्यथा त्यांची ओळख नाही आहे. म्हणून ते प्रत्येक वेळी म्हणतात, काय म्हणतात, माझे वडील आजही तेवढ्या क्षमतेचे आहेत, तेवढ्या कुवतीचे आहेत, तेवढी ताकद त्यांच्यात आहे ह्या वयातसुद्धा. का म्हणतात? कारण त्यांच्याकडे ती ताकद नाही आहे, त्यांच्याकडे ती ताकद नाही आहे, सुप्रिया सुळेंकडे ती ताकद नाही आहे, क्षमता नाही आहे की आपण आपली ताकद दाखवून, क्षमता दाखवून आपल्या वडिलांची मान उंचावू, आपल्या वडिलांची मान उंचावू. ही सर्व एकंदरीत परिस्थिती आहे मित्र. ते आता भयभीत झाले आहेत. कोण भयभीत झाले आहेत? शरदचंद्रजी पवार. कारण जर बारामतीमध्ये त्या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जर सुप्रिया सुळे यांचा पराभव झाला तर तो सुप्रिया सुळेंचा नसणार, तो शरदचंद्रजी पवार यांचा असणार. आणि ते वाचवण्यासाठी, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढण्यासाठी धुरंधर, चाणक्य, जाणता राजा वगैरे वगैरे हे त्यांना संबोधन केलं गेलं, अशी व्यक्ती आज दुसऱ्या एका धुरंधराकडे गेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, नक्की धुरंधर कोण आहे, नक्की धुरंधर कोण आहे? त्यांच्याकडे याचकासारखी गेली आहे. जाणता राजा स्वतःला संबोधून घेणारे, चाणक्य म्हणून स्वतःला संबोधून घेणारे अशी व्यक्ती एका धुरंधराकडे गेली आहे, एका चाणक्याकडे गेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, का गेली आहे? आपल्या स्वतःच्या इभ्रतीसाठी, कन्येसाठी नव्हे, स्वतःच्या इभ्रतीसाठी. कन्या हे फक्त काय आहे? निमित्त आहे. कन्या हे निमित्त आहे आणि कन्याही जाणते, कारण आपलं अस्तित्व हे आपल्या वडिलांच्या व्यतिरिक्त नाही आहे, वडिलांशिवाय आपलं अस्तित्व नाही आहे. वडिलांची ताकद संपली की आपलं अस्तित्व संपलं. तो वटवृक्ष जर कोलमडून पडला तर आपलं अस्तित्व संपलं, कारण आपण बांडगुळ आहोत. त्यामुळे कन्येसाठी नाही तर स्वतःच्या अस्तित्वासाठी. जे काही त्यांनी आजपर्यंत राजकारण केलं त्या पूर्ण आयुष्यासाठी, जे काय ते आयुष्य जगलेत, कोणतं आयुष्य जगलेत? ते राजकीय आयुष्य जगलेत, ते कोणत्याही प्रकारचं असेल ते तुम्हाला माहिती आहे, कोणत्या प्रकारचं आयुष्य ते जगलेत, कशा प्रकारचं आयुष्य जगलेत, किती जणांच्या आयुष्यात त्यांनी दखलंदाजी केली, किती जणांचं आयुष्य त्यांनी बर्बाद केलं, नेस्तानाबूत केलं, हे जग जाहीर आहे. आता त्या स्वतःच्या आयुष्याचा जो प्रवास त्यांनी केला त्या प्रवासाची मातीमोल आता होऊ नये, तो प्रवास मातीमोल होऊ नये. आता भवितव्य नाही आहे त्यांच्याकडे मित्रांनो. शरद पवार यांचं भवितव्य आता नाही आहे. कशामधलं? राजकारणामधलं, भारतीय राजकारणामधलं त्यांचं भवितव्य संपुष्टात आलेलं आहे. हे मी कालच्याच व्हिडिओमध्ये त्याचं उल्लेख केलेला आहे. आता जे त्यांचं आहे ना, जे त्यांनी करून ठेवलं होतं, जे केलं होतं, जे काय मान सन्मान मिळवला होता, तो कशाही प्रकारचा असो मग, पण तो मानसन्मान होता कुठेतरी, तो मानसन्मान होता, तो सुद्धा आता धुळीस मिळायला जाणार आहे, तोही धुळीस मिळणार आहे आता. तो कुठून? तर बारामतीमधून. आणि तो मिळू नये ह्यासाठी ही धडपड आहे. आता त्यांचा जो पक्ष आहे, तुतारी मिळालेलं चिन्ह आहे, तुतारी मिळालेलं चिन्ह जे आहे, तो पक्ष जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, कुठलंही नाव घ्या तुम्ही, आणि ते चिन्ह तुतारी, अशा पक्षाचं भवितव्य त्यांच्यासमोर आता नाही आहे. त्याचं भवितव्य काय असेल येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये, हे ते आता विचार नाही करत आहेत. ते आता स्वतःच्या भवितव्याचा विचार करत आहेत. कसला भवितव्य? तर जे काही त्यांनी प्रवास केला आजपर्यंतचा, वर्तमान आजच्या तारखेपर्यंतचा, म्हणजे त्या लोकसभा निवडणूक येत्या 2024च्या लोकसभा निवडणुकीपर्यंतचा जो त्यांचा प्रवास असेल, त्या प्रवासाचा भवितव्य, अस्तित्व टिकवण्यासाठीची यांची धडपड आहे. आणि त्यासाठीच, तेवढ्यासाठीच ते सागर बंगल्यावरती गेले. मित्रांनो, लक्षात आलं का? आता त्यांचा एक प्यादं काय म्हणत होतं, सागर बंगल्यावर येतोय मी, गोळ्या झाडा मला. त्यांचं एक प्यादं म्हणत होतं, मी सागर बंगल्यावर येतोय, गोळ्या झाडा. पण ती व्यक्ती पोचली नाही, पण त्यांचे खंदे समर्थक, आता ते म्हणतात मी त्यांचा, ते जे काय कार्य करत आहेत त्याचं समर्थन करत होतो, म्हणून मी त्यांना म्हणालो त्यांचे खंदे समर्थक सागर बंगल्यावरती पोचले. त्यांचे सपोर्टक नाही म्हणालो, त्यांना सपोर्ट करणारे, त्यांना आधार देणारे, त्यांच्या मागे उभे राहणारे नाही म्हणालो, त्यांचे खंदे समर्थक, जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक कुठे पोचलेत? सागर बंगल्यावरती. कारण त्यांचे जरांगे पाटील नाही पोचू शकलेत गोळ्या खाण्यासाठी, मित्रांनो, लक्षात आलं का काय अवस्था आली, काय वेळ आली आहे शरदचंद्रजी पवार यांच्यावरती? याला कारण मतलबी स्वार्थी राजनीती. कुठली मतलबी स्वार्थी, स्वतःच्या परिवाराचा फक्त विचार केला, स्वतःचा विचार केला, स्वतःच्या कुटुंबियांचा विचार केला. राजकारण जे केलं जाते समाजकारणासाठी, समाजकारणासाठी ज्यावेळी राजकारण केलं जाते त्यावेळी कुटुंबाचा विचार केला जात नाही मित्रांनो, त्यावेळी स्वतःचा विचार केला जात नाही. पण हे राजकारण कशासाठी होतं? स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या परिवारासाठी. आणि त्याचमुळे ही वेळ आलेली. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र.